सौंदत्ती इथल्या रेणुका देवस्थानची कोणतीही परवानगी नसताना एका ट्रस्टच्या वतीनं रेणुका देवीच्या नावानं कलश रथयात्रा काढली जाते. त्यातून रेणुका भक्तांची दिशाभूल आणि फसवणूक करण्याचा प्रकार सुरू आहे. त्यामुळे ही रथयात्रा स्थगित करावी अशी मागणी मैत्री संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. Kolhapur आतील मैत्री संघटनेच्या वतीनं आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. सौंदत्ती डोंगरावरील रेणुका देवी 600 वर्षानंतर भक्तांच्या भेटीसाठी डोंगरावरून खाली आली आहे असा दावा करत एका धार्मिक ट्रस्टनं Kolhapur जिल्ह्यात रेणुका देवीची कलश रथयात्रा सुरू केली आहे. त्यामध्ये देवीच्या पादुका आणि अलंकार यांचा समावेश आहे अशी खोटी माहिती पसरवली जाते असा आरोप मैत्री संघटनेनं केलाय. रेणुका देवस्थान आणि बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांनी अशा प्रकारच्या कोणत्याही रथयात्रेला मान्यता दिलेली नाही. त्यामुळे त्या रथयात्रेच्या माध्यमातून भक्तांची फसवणूक आणि दिशाभूल केली जाते. धर्माच्या नावाखाली भक्तांची फसवणूक टाळण्यासाठी ही रथयात्रा तातडीनं स्थगित करावी, रथयात्रा आयोजकांवर गुन्हे दाखल करावेत अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी मयुरी आळवेकर, शिवानी गजबर, सुहासिनी आळवेकर, पूनम सुळगावकर, अंकिता जवळकर, अफजल बारसकर, जावेद पिंजारी उपस्थित होते.